नमस्कार अंगणवाडी सेविका ताई आणि मदतनीस ताईंनो, बघा अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला आता पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनच्या बाबतीमध्ये जाणून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीनं तुम्हाला Poshan tracker application open open केल्याच्या नंतर तुम्हाला बेनिफिशरी कोड दिसते आणि मग त्याच्या समोर गेल्याच्या नंतर तुम्हाला अशा पद्धतीनं जे बेनिफिशरीवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला ह्या चार माहिती तुम्हाला व्यवस्थितपणे दिसतात. म्हणजे ते म्हणजे एकतर गर्भवती माता, त्यानंतर स्तनदा माता, जे असे विद्यार्थी ज्यांचं वय सहा महिने ते तीन वर्ष आहे आणि असे विद्यार्थी की ज्यांचं शून्य ते सहा महिने आहे. तर यामध्ये जे आता तेवीस पॉईंट आठनुसार बदल झालेला आहे तर त्या संदर्भामध्ये आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. तर खूप महत्त्वपूर्ण पद्धतीने तुम्हाला एफ आर एस कशा पद्धतीनं करायचं आहे तर आणि व्हेरिफिकेशन कशा पद्धतीनं करायचं हे आपण समजून घेऊ. तर बघा तुम्ही ज्या वेळेला समजा आपण काय केलं की तीन ते सहा वयोगटामधल्या एखाद्या विद्यार्थ्यालावरती क्लिक केलं समजा त्या यादीवरती, तर तुम्हाला अशा पद्धतीनं पुढं काय दिसतं, तुम्हाला नावं दिसतात, बरोबर आहे विद्यार्थ्यांचे. तर विद्यार्थ्यांचे नावं दिसल्याच्या नंतर आपल्याला काय करावं लागतं, इथं नवीन नवीन रजिस्ट्रेशन असेल तर ते सुद्धा आपल्याला दिसतं. या नावापैकी आपण कोणत्याही एका नावावरती जर आपल्याला क्लिक केलं तर मग त्या ठिकाणी त्याची अशी संपूर्ण माहिती आपल्याला दिसते. बरं, उदाहरणार्थ मी आता पिंकी कुमारीवरती नावावरती क्लिक केलेलं आहे तर बघा तुम्हाला त्या ठिकाणी वेगळे नावं दिसतात. तर आता ज्या विद्यार्थ्याची माहिती भरायची आहे किंवा ते ई के वाय सी करायची असेल तर त्यांच्या नावावरती आपण क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला काय करते की समोरची माहिती अशा पद्धतीने येते, बरोबर आहे. आता की जसं की इथं पियुष मा मांझी म्हणून आहेत, तर त्या ठिकाणी बघा या ठिकाणी काय लिहिलेलं आहे की face capture for the beneficiary is incomplete, म्हणजे बा एफ आर एस जे आहे ते ते पूर्ण झालेलं नाही आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला आता त्या ठिकाणी टी एच आर आणि एच सी एम डिस्ट्रीब्युशनसाठी तुम्हाला हे करणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला इथं काय दिसतंय, प्रोसीड. तर तुम्हाला प्रोसीडवरती क्लिक करायचं आहे. प्रोसीडवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला समोरचं जे पेज ओपन होणार आहे तर त्यामध्ये बघा तुम्हाला इथे दिसेल की ई के वाय सीसुद्धा केलेली आहे की नाही आहे. तर ई के वाय सी जर केलेली असेल तर तुम्हाला या ठिकाणी दोन जे टिक दिसत आहेत तर ते तुम्हाला दिसतील आणि प्रोसीडवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला समोर माहिती येणार आहे, बरोबर आहे. म्हणजे स्व प्रोसीडवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी कन्सेंटवरती विचारलं जाणार आहे. याचे दोन भाग आहेत बघा, पार्ट वन आहे आणि त्यानंतर पार्ट टू आहे. तर तुम्हाला माहिती आहे की या ठिकाणी काय करायचं आहे की ॲक्सेप्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे. ॲक्सेप्ट या बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर हे पुढच्या पद्धतीनं असं <clears throat> page open होतं. तर बघा या ठिकाणी तुम्हाला काय दिसेल सुरुवातीला ई के वाय सी photo, <clears throat> जो तुम्ही आधी फोटो के वाय सी केलेला असेल तर तो फोटो जर तुमच्या मोबाईलची रॅम ही चार जी बीपेक्षा जास्त असेल तर तुम्हाला तो फोटो तात्काळ दिसेल. अन्यथा तुम्हाला बघा काही सूचना दिलेल्या आहेत. या सूचनामध्ये पहिलं आहे की समजा अर्ध्या चेहऱ्यावरती प्रकाश असेल आणि अर्ध्या चेहऱ्यावरती प्रकाश नसेल तरीसुद्धा आपली अडचण होऊ शकते. त्याचबरोबर आपल्याला चेहरा जर समजा चेहऱ्याच्या थोड्याशा भागावर जर शॅडो पडत असेल किंवा अंधार पडत असेल तर अशा पद्धतीने तो फोटो येणार नाही. त्यामुळे आपल्याला अतिशय पूर्ण चेहऱ्यावरती प्रकाश पडलेला असेल, लख्ख प्रकाश पडलेला असेल अशा पद्धतीने फोटो घ्यायचा आहे. त्यासोबतच एक दुसरी महत्त्वाची सूचना त्यांनी जी दिलेली आहे त्यामध्ये असं म्हटलेलं आहे की जे आपलं बॅकग्राऊंड आहे बरोबर आहे. म्हणजे व्यक्तीच्या पाठीमागचा जो भाग आहे तर तो अतिशय क्लिअर असला पाहिजे, स्पष्ट असला पाहिजे, तो प्लेन असला पाहिजे अशा पद्धतीने सांगितलेलं आहे. म्हणजे झाड असू दे न नको किंवा पृष्ठभाग जो आहे तो तो मागचा व्यवस्थित असला पाहिजे अशा पद्धतीने त्यांनी सांगितलेला आहे पार्श्वभाग. तर त्यानंतर आपल्याला काय करायचं माहिती आहे का, पुढच्या पाच सेकंदासाठी आपल्याला जो कॅमेरा आहे तो अतिशय व्यवस्थितपणे ठेवायचा आहे आणि ते जर आपण केलं तर त्या ठिकाणी निश्चितच आपला जो फेस रिकग्निशन आहे ते व्यवस्थित होणार आहे. आणि सोबतच काय करायचं माहिती आहे का, हे जे पाच सेकंद आहे तर त्या पाच सेकंदामध्ये कमीत कमी एकदा डोळ्यांची उघडझाप करायला सांगायचं आहे. म्हणजे ते जर केलं तर आपला जो रेकॉर्ड व्यवस्थित व्हिडिओ आहे तो रेकॉर्ड होईल आणि आपला जो एफ आर एस आहे तो व्यवस्थित पूर्ण होईल. त्यामुळं ही जी सूचना मी तुम्हाला सांगतोय तर ती खूप महत्त्वपूर्ण आहे. रेकॉर्ड व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे. बघा आता काही जणींचं असं होते की म्हणजे आपल्या बहिणींचं असं होते की सगळी माहिती व्यवस्थित भरून देखील त्यांना ई के वाय सी फोटो म्हणा किंवा मग तो जो खालचा व्हिडिओ आहे, व्हॉइस ओव्हर आहे, तर तो सुद्धा व्यवस्थित होत नाही. तर त्याच्यामागचं कारण कसं असू शकतं बघा, त्यांनी या ठिकाणी कारणसुद्धा सांगितलेलं आहे की your device does not have the required four G B of RAM, so the system will ask you to record the video. म्हणजे जर समजा तुमचा जो मोबाईल आहे तो जर साधा मोबाईल असेल किंवा त्याची जी रॅम असते ती ठीक आहे, आता रॅम म्हणजे काय असते तुम्हाला माहीत असेल तर ठीक आहे, परंतु तो जर समजा चार जी बीपेक्षा कमी असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही काय करू शकता की व्हिडिओ रेकॉर्ड करू शकता. अशा पद्धतीने या ठिकाणी रेकॉर्ड व्हिडिओवरती क्ले क्लिक केल्याच्यानंतर तुमची जी सगळी माहिती आहे ते इथे व्यवस्थित भरल्या जाईल आणि याचा फायदा निश्चितच तुम्हाला होईल. तर बहिणींनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. या संदर्भामध्ये तुम्हाला नेमक्या काय अडचणी असतात ते सुद्धा आम्हाला सांगा, जेणेकरून तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा नक्की प्रयत्न करू. खूप खूप धन्यवाद बहिणींनो.